आजच्या मंचर नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपल्या शिवसेनेच्या राजश्रीताई दत्तात्रय गांजाळे आणि त्यांचे सर्व सहकारी हे एकूण सोळा उमेदवार आणि एक नगराध्यक्ष अशा सतरा आपल्या उमेदवारांना दोन तारखेला आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि भगवा फडकवायचा आहे. निवडून देणार? पक्का संकल्प केलाय आपण? संकल्प केला ना? अरे बाबा, ही मंचर पहिलीच निवडणूक आहे ना, मीच केली ना ती. पहिले ग्रामपंचायत होती आणि म्हणून मंचर ग्रामपंचायतीत शिवसेनेचे वाघ होते. आता मंचर नगरपंचायतीमध्ये शिवसेनेसारखं वाघासारखं काम करायचं आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला भेटायला आलोय. संकटात मदतीचा हात म्हणजे आपला दत्ताभाऊ गांजाळे. कुठे संकट मोचन आणि ग्रामपंचायती काळात शिवसेनेचा आदर्श सरपंच म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं. आता आपली लाडकी बहीण राजश्रीताई यांचा यांना विजयी करून मंचरमध्ये लाडक्या बहिणीचं राज्य आणायचं ना आपल्याला. लाडक्या बहिणी एवढ्या संख्येने मोठ्या संख्येने आहेत की आपला विजय पक्का आहे ना. मी मुख्यमंत्री असताना अनेक योजना केल्या, त्या सगळ्यात फेवरेट आवडती योजना कुठली तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यात अनेक लोकांनी खोडा घालायला प्रयत्न केला, बंद पाडायला प्रयत्न केला, पण त्यांची थोबाडा बंद झाली आणि योजना सुरू झाली. आता मी सांगतो, कुणी माईका लाल आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून लाडक्या बहिणींचं राज्य आणायचं आहे. असं करा मतदान की विरोधक होतील पंचर आणि शिवसेना जिंकेल मंचर. मंचर करू सुंदर, मस्त करू, रस्ते करू, पाणी देऊ, भुयारी गटार योजना देऊ, आरोग्य सुविधा देऊ. गटार योजना आहे, रस्ते आहेत, मैदान आहे, गार्डन आहे. गार्डनला एक कोटी आले का? एक कोटीचा मी आता आदेश काढला होता आणि उद्यानासाठी नमो गार्डन मध्ये, त्यामध्ये सगळ्या जेवढ्या राज्यामध्ये नगरपालिका आहेत तीनशे साडेतीनशे, त्या सगळ्यांना गार्डनसाठी पैसे दिले. आणि म्हणून पाहिजे का नाही आपल्याला उद्यान छोटं मोठं, सगळ्यांना बसायला उठायला? हा, पहिले पाच कोटी दिले, ते कुठे गेले रे काम? एकशे पाच कोटी रुपये पहिले दिले, तीस कोटी रस्ते, गटार योजना वीस कोटी, घन कचरा व्यवस्थापन बारा कोटी, सभा मंडप पाच कोटी, शॉपिंग कॉम्प्लेक्स साडेसात कोटी, उद्यान तीन कोटी, म्युझिकल कारंजे दीड कोटी, ऑडिटोरियम अकरा कोटी, बाजारतळ तीन कोटी सत्तर लाख, सार्वजनिक शौचालय दीड कोटी, इतर दहा कोटी. बघा, नगर पंचायत व्हायच्या अगोदर एवढे पैसे, जिंकल्यावर किती पैसे देणार? नाही, काही लोक बोलत होते महापौर येणार, महापौर येणार. काही लोक बोलतात की मी महापौर आणणार, तुम्ही हे द्या. अरे पैसे माझ्याकडून आणले आणि नाव आपलं सांगितलं. हा, पैसे देणार म्हणजे आयजीच्या जीवावर बाईजी उदार, असं चालतंय का ते? आणि म्हणून म्हणून हा इथं विरोधकांचं बिबट्यांचा पण बंदोबस्त आपल्याला करायचा आहे, बरोबर ना? आणि म्हणून मी स्वतः तिकडे आलो होतो कॅबिनेट पिंपळखेडला, आणि बैठकीमध्ये तुमच्या घराचं काम चालू झालं का? ठीक आहे, आचारसंहितेमुळे थांबला. ते शिवसेना करणार आहे बरं का, शिवसेना स्वतःच्या पैशानी. आणि या ठिकाणी हा एकनाथ शिंदेचा वादा आहे की नुसत्या गप्पा नको, कोपाळ पोकळ आश्वासन नको, मंचरला आता हवाय धनुष्यबाणाचं शासन. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की त्या बिबट्यांचं पण आपल्याला बंदोबस्त आपण केला आहे आणि त्याला काय ते आपण म्हणतो वाढवले ते पिंजरे, रेस्क्यू सेंटर वाढवले, रेस्क्यूची गस्त वाढवते आपण. आणि नरभक्षक बिबळ्या बिबट्या दिसला की त्याला डायरेक्ट गोळ्या घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. अरे माणसापेक्षा बिबट्या महत्वाचा नाही, म्हणून माणूस महत्वाचा आहे. अरे माझ्या भावांच्या समोर जर त्याच्या मुलाला घेऊन वाघ ओढून घेऊन जात असेल, माझ्या बहिणीच्या मांडीवरचा छोटा बच्चा घेऊन जात असेल, तर काय करायचंय आपल्याला, कसं बघणार हे? आणि म्हणून ही मोठी समस्या आहे, ती आपण सोडवणार म्हणजे सोडवणार आणि बिबट भयमुक्त या ठिकाणी पुरा सगळा एरिया करणार. यासाठी जे वाटेल ते आपल्याला करायला लागेल, ते सगळं आपण करू. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, मला इथून फलटणला जायचं आहे, त्यामुळे सुजाताताई काजळे जुन्नरच्या नगराध्यक्षा, त्याही उमेदवार आहेत जुन्नरच्या. त्यांनाही बघा तुमचे पै पाहुणे नातेवाईक सगळे सोयरे दोन्ही लाडक्या बहिणी. आता महिला राज्य येते सगळा लाडक्या बहिणींचं राज्य आहे. आणि खऱ्या अर्थाने बघा सांगतो, माझे लाडके भाऊ पण इथं आहे, शेतकरी आहे, ज्येष्ठ आहे, सगळे आहेत. या एकनाथ शिंदेने सगळ्यांसाठी योजना केली. लाडकी बहीण केली, लेक लाडकी लखपती केली, या ठिकाणी एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केले. एका मुलीने आत्महत्या केली, पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, ती वेदना सहन झाली नाही आणि म्हणून आपण शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला माहित आहे आपल्या सगळ्यांचं नाव समोर वडिलांचं नाव लिहायचं, आता आईचं पण नाव लिहिण्याचा निर्णय आपण ऐतिहासिक निर्णय घेतला. लाडक्या बहिणींसाठी खूप नियोजन, लाडक्या भावांसाठी देखील ज्या ज्या योजना केल्या, ज्या काही सुरू आहेत त्या सुरू राहतील, ज्याच्यामध्ये काय अडथळे आले असतील ते अडथळे देखील दूर केले जातील. हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे कारण देणार नाही, रिझन देणार नाही. No reason, on the spot decision, लगेच जागेवर तुकडा होणार असेल तर करून टाकतो. आणि म्हणून या ठिकाणी आपला रोडमॅप तयार आहे. मंचरचं अतिशय चांगलं सुंदर शहर झालं पाहिजे, चांगल्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, अशा वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे. वाहतूक कोंडी पण आहे ना इकडे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, आमच्या राजश्रीताई या मंचरच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे आणि सुजाताताई काजळे जुन्नरच्या आहे. मी आपल्याला एवढं सांगतो, जे उमेदवार सगळे उभे आहेत त्यांच्याबरोबर या सगळ्यांनी एक मत स्वतःला मागायचंय, तर हे दुसरं मत नगराध्यक्ष पदासाठी मागायचं आहे. किती नंबरला आहे तुमचं धनुष्य? एक नंबर म्हणजे एक नंबर. तुमचं तीन नंबर, तुम्ही एक नंबरला येणारच, चिंता करू नका. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेला देखील एकशे तेहतीस कोटीची पाणी पुरवठा योजना माझ्याकडे आहे, बरोबर ना? तर त्याच्यामध्ये दत्तानीच प्रस्ताव पाठवला आहे, तो मी नगर विकास खात्याचा मंत्री आहे, माझ्याकडेच आहे ते काम, मी तो मंजूर तात्काळ करून देईन. आपल्याला पाणी पुरवठ्यासाठी पैसे कमी पडणार नाहीत, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि म्हणून दोन डिसेंबरला शिवसेनेचा हा बाण निघेल सुसाट आणि विरोधक होतील भुई सपाट. करायचे का?
आणि सगळ्यांचं डिपॉझिट गुल झालं पाहिजे. एवढे लोक जर उतरले रस्त्यावर तर डिपॉझिट गुल व्हायला काय टाइम लागतोय? सगळ्यांना चारी मुंड्या चित करण्याचं काम करा. तुम्ही निर्धार करा पक्का. या ठिकाणी मंचर मंचरचा विकास आपल्याला करायचा आहे. मंचरवर भगवा फडकवायचा आहे. मंचरला एक सुंदर असं शहर बनवायचं आहे. आणि म्हणून निर्धार करा पक्का, या ठिकाणी चारी मुंड्या चित विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा. आणि मी एवढं सांगतो, ज्याच्या मागे एवढ्या महिला, ज्याच्या मागे एवढ्या महिला त्याचा मतपेटीत नंबर पहिला येणार म्हणजे येणार. आणि मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. अजून काय नाही, स्वर्गीय किसनराव बाणखेले यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज महात्मा ज्योतिबा फुले यांना देखील जयंती विनम्र अभिवादन करतो. आणि सगळ्यांना मी एवढीच विनंती करतो, दोन तारखेला बघा या आमच्या ताई आणि पूर्ण टीम पाच वर्ष तुमची सेवा करणार. तुम्ही एक दिवस फक्त काढा, तुमचं मतदान धनुष्यबाणासमोरच्या बटनाला करा. तुमच्या सगळ्या टीमला सांगा, तुमच्या नातेवाईकांना सांगा, तुमच्या पै पाहुण्यांना, सगळे सोयऱ्यांना, सगळ्यांना सांगा की या वेळेस धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. धनुष्यबाण म्हणजे विकासाचा ध्यास. तुमचं एक मत इतिहास घडवणार, तुमचं एक मत परिवर्तन घडवणार, तुमचं एक मत विकासाला चालना देणार. आणि म्हणून दोघेही उभयता आपले उभे आहेत, दोघं नवरा बायको, आणि दोघेही काम करणारे लोक आहेत. काम करणारी माणसं पाहिजे आपल्याला. आणि दत्ताने अगोदर काम केलेलं आपल्या समोर आहे. आणि आता महिला झालं ना आता हे आरक्षण, त्यामुळे आता पन्नास टक्के आरक्षण महिलांचं झालेलं आहे. त्यामुळे आपला अधिकार आहे. माझ्या महिला कुठल्याही क्षेत्रात मागे नाही आहे, माझ्या महिला सगळ्या क्षेत्रात पुढे आहे. आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना तुमच्या एकनाथ शिंदेने का केली मी सांगतो. मी पण गरिबी पाहिली आहे. एका शेतकरी कुटुंबात माझा जन्म झालाय, त्यावेळी माझ्या आईची पत्नीची तगमग पाहिली आहे, काटकसर मी पाहिली आहे, गरिबी मी पाहिली आहे, तिच्या डोळ्यातले अश्रू मी पाहिले आहेत. म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिला विचार केला, माझ्या माता भगिनींसाठी काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. आणि त्यामधूनच या लाडक्या बहिणी योजनेचा जन्म झाला.
आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की या वेळेस धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. धनुष्यबाण एकदा सुटला की सुटला आणि म्हणून एकदा शब्द दिला की दिला. मी आपल्याला सांगतो की मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. बालासाहेब का सैनिक है, किसी से डरता नहीं. ये एकनाथ शिंदे है, जो बोलता वही करता है. आणि म्हणून एकदा मी कमिटमेंट दिली, थोडं हिंदी, पण एक एकदा मी कमिटमेंट दिली की पूर्ण करतो, म्हणून लोक माझ्यावर विश्वास ठेवतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, विनंती करतो की पुन्हा आपण आणि सगळे या ठिकाणी जातीपातीचे लोक आहे, हिंदू, मुस्लिम, सगळ्या शीख, ईसाई, सगळ्या पूर्ण जातीचे लोक आहे. एक उदाहरण मी तुम्हाला सांगून आता जातो. शासन आपल्या दारी हा प्रो हा कार्यक्रम आपण मी मुख्यमंत्री असताना केला. अरे, योजना नव्हत्या का? त्यामध्ये लाभ नव्हते का? लाभार्थी नव्हते का? होतं, परंतु कटकट नको, चकरा नको म्हणून ते लाभ सोडून द्यायचे. म्हणून मी ठरवलं, शासन आपल्या दारी घेऊन गेलो. जागेवर ट्रॅक्टर, पॉवर टिलर, हार्वेस्टर, लाडक्या बहिणींच्या योजना, भावांच्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, चार कोटी लोकांना फायदा झाला. त्या कोल्हापूरच्या व्यासपीठावर अशी एक मुस्लिम मुलगी आली, उभी राहिली समोर. तिच्या हातामध्ये एक छोटं बाळ होतं. मी तिला विचारलं, काय काम आहे? आता मला वाटतं काहीतरी काम असेल. छोटं बच्चू घेऊन आले. म्हणाले, इसका नाम दुआ है. बोला, मी बोलो, क्या हुआ? तो बोले, इसका नाम दुआ है. मग सांग बोलो, काय झालं? ती म्हणाली, आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से इसको तीन लाख रुपया दिया, इसका ऑपरेशन हो गया, इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया. किती लोकांना मदत केली काय रे? साडेचारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून देणारा हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे आहे. लोकांचे जीव वाचवणारा हा एकनाथ शिंदे आहे. हे तुमचे पैसे आहेत. या तिजोरीवर माझ्या लाडक्या बहीण भावांचा, शेतकऱ्यांचा पहिला अधिकार आहे. आणि त्यामुळे जे जे आम्ही करू ते तुमच्यासाठी करू, जनतेसाठी करू. मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं? मी किती प्रॉपर्टी कमवली, किती मालमत्ता कमवली, किती संपत्ती कमवली यापेक्षा किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे बघणारा तुमचा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून येत्या दोन तारखेला आपण धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.